गणेशोत्सव यांनी स्थापन केला होता. कसं वाटतंय, काय इच्छा आहे तुमच्या?
मी ज्या गोष्टीसाठी इथे आले होते पुण्यामध्ये, खरं तर आज प्रमोशन करायला आले होते. आज मला इथे येण्याचा मान मिळाला आणि काहीतरी अद्वितीय आणि अद्भुत बघितल्याचं मला समाधान वाटतंय, आंतरिक समाधान वाटतंय. या गणपतीची मूर्ती बघून काहीतरी हृदयात हललं इतपत या गणपतीच्या मूर्तीत तेज आहे, कारण त्यामागे भाऊसाहेब रंगारी ह्यांची तपश्चर्या होती आणि त्यांच्याबद्दल जे ह्या सगळ्या उत्सवाचा संबंध या स्मरणिकेत जे लिहिलं गेलंय हे माझ्यासाठी खूप वाचायला मला हे आणि ह्याची माहिती घ्यायला मला हे खूप आवडणार आहे. आज बाप्पाच्या चरणी ह्या स्मरणिकेचं प्रकाशन झालं आणि मी अतिशय उत्सुक आहे ह्याबद्दल वाचायला. मला खूप खूप वाईटही वाटतं की मला ह्याबद्दल आधी माहिती नव्हती, पण आता मात्र असं एकही मनुष्य असलं नाही पाहिजे आपल्या हिंदुस्थानात ज्याला ह्या गणपती बाप्पाबद्दल माहिती नसेल, कारण आपल्या हिंदुस्थानातला हा सर्वप्रथम सर्वात पहिला झालेला असा अठराशे येस भारतातला
सार्वजनिक गणपती आपल्या या भारतात पहिला हा गणपती आहे.
हे हे
भाऊसाहेब रंगारी यांनी तो आयोजित केलेला आहे, लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे अगदी भक्तिभावानं. तर मी गणपती बाप्पाला वंदन तर करतोच, या या गणपती बाप्पाला सुद्धा, पण त्याचबरोबर मानवंदना देतो भाऊसाहेब रंगारी यांना सुद्धा. आणि मला आनंद आहे की लोकांपर्यंत आज पुनीत बालनजी हे सगळं पोहोचवत आहेत, त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो.
आज पुनीत बालनजी हे सगळं घेऊन येत आहेत या रूपामध्ये. आप आमचे धन्यवाद आहे, खूप धन्यवाद.
आणि बाप्पांचे आशीर्वाद तुम्हा सर्वांना, पुनीत बालनजींना सुद्धा आणि सर्व तुम्ही जे भक्त आहात, जे नतमस्तक होत आहेत बाप्पांच्या समोर, त्या सर्वांना बाप्पांचा आशीर्वाद मिळो. आमच्या पिक्चरच्या प्रमोशन करता खरं म्हणजे आम्ही इथे आलेलो आहोत पुण्यात, पण आम्ही आम्ही गणपती बाप्पाला बघितलं.
पण अक्षरशः पाच मिनिटं आम्ही सगळं विसरून गेलो तिकडे बघताना.
आता त्याच्याहून जास्त कोणाला काय माहिती असणार आहे? आम्ही काय मागायचं त्याच्याकडून? देणं हे त्याचं काम आहे. त्यामुळे आम्ही फक्त त्याच्याकडे बघू शकतो, त्याची त्याला वंदन करू शकतो, नतमस्तक होऊ शकतो आणि त्याची आराधना करू शकतो.
नवीन चित्रपट येतो
प्रिया मॅडम, तुम्ही आल्यानंतर ना खूप म्हणजे भारावून गेला होता मूर्ती पाहताना.
हो का?
गणपतीला काय मागितलं आज?
तशी नाहीये काही मूर्ती, काहीच नाही, मागूच शकले नाही त्या गणपतीच्या मूर्तीचं
काही नाही मागितलं गणपतीकडे, काही मागू नाही शकलो आम्ही, कारण गणपतींनी पाहिल्यानंतर त्यांनी स्वतःनी सांगितलं की तू जा, तुला सगळं मिळेल. मग काय मागायचं गणपती बाप्पाकडे?
काहीही नाही, म्हणजे मागणं करण्यासारखं काही वाटलंच नाही, इतकं देवांनी ह्या दिलेलं आहे सगळ्यांना आणि देणार आहे. म्हणजे त्या मूर्तीतच असं तेज आहे. मला ते खूपच म्हणजे मला खूप खूप त्या मूर्तीकडे टकलावून बघत बघत बसावं असं वाटलं.
आणि आणि गणेशोत्सव आपला हा साजरा सगळ्यांनी झाल्यानंतर इकडे गर्दी गर्दी कमी होणार. पण मी पहिल्यांदा इथे येतोय, पण यानंतर ऑक्टोबर नंतर मी पुन्हा एकदा इकडे येऊन बसणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याकरता. तेव्हा चित्रपटाचं प्रमोशन नसेल.
नवीन चित्रपट येतो तुमचा, तर त्याच्यामध्ये नेमकी काय असणार आहे, काय पाहायला मिळणार आहे?
भरपूर मेजवानी असणार आहे, भरपूर मनोरंजन असणार आहे. फक्त थिएटरमध्ये तुम्हाला उकडीचे मोदक मिळणार नाही आहेत, तेवढंच त्याचंच मला फक्त थिएटरमध्ये म्हणजे तुम्हाला खायला मिळणार नाही आहे.
नाही नाही नाही.
पण पहिला सीन सीन म्हणून जो पहिला शॉट सुरू होतो त्या शॉटमध्ये मी उकडीचे मोदक असा फोडतोय आणि सुप्रिया त्याच्यावर साजूक तूप घालते आहे. असा पहिला शॉट आहे त्या सीनचा.
आणि गणपती अं, विसर्जन होणार ना, त्याच्यानंतर आपल्या मनात किती, बघा ना, पुण्यासारख्या शहरात किती ती पोकळी निर्माण होते. मला हे अगदी प्रकर्षाने वाटतं, मी सगळीकडे ते सांगते, पण तितकंच दरवेळेला खरं आहे की विसर्जनानंतर आपण खिरापत वाटतो, तशी ही आमच्याकडनं सुप्रिया चित्रकडनं वाटलेली ही खिरापत असणार आहे. ती देवाच्या चरणी आधी रुजू. आम्ही देवालाच त्याचा पहिला भोग लावलेला आणि ती खिरापत सर्व लोकांनाही आनंद देऊन जाऊ देत. दो- विसर्जनानंतर येणारी पोकळी ही लगेचच दोन दिवसात भरून निघू देत, कारण बाप्पा तुम्हाला सिनेमागृहात भेटायला येतोय. गणपतीपुळ्याचा बाप्पा.